महिला खासदारांचा भाजपवर मोठा आरोप, दंगल घडवून भाजायची होती पोळी. निवडणुकीच्या काळात परस्परावर आरोप होतच असतात, परंतु आता निवडणूक झाल्यावर महाविकास आघाडीच्या विजयी उमेदवाराने भारतीय जनता पक्षावर मोठा आरोप केला असून यामुळे खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीत पराभव समोर दिसू लागताच दंगल घडवून आणण्याचा डाव आखण्यात आला होता, असा आरोप नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे. आधीही त्यांनी याबाबत भाष्य केले होते आणि आता त्यांनी पुन्हा एकदा हा खळबळजनक आरोप केला आहे. त्यामुळे भाजपा काय उत्तर देते हे देखील तितकेच महत्त्वाचे असणार आहे. सोलापुरात लोकसभा निवडणुकीत पराभव दिसत असताना मतदानाच्या दोन दिवसा अगोदर भाजपच्या टीमकडून जातीय दंगल पेटवून पोळी भाजून घेण्याचा डाव आखला गेला होता, असा थेट आरोप काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी केला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. सोलापूर लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून संपूर्ण मतदारसंघात तालुका पातळीवर कृतज्ञता मेळावे आयोजित केले जात आहेत. दक्षिण सोलापूर विधानसभा क्षेत्राचा कृतज्ञता मेळावा शनिवारी दुपारी जुळे सोलापुरातील जामगुंडी मंगल कार्यालयात झाला. त्यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे यांनी गौप्यस्फोट करीत सोलापुरात भाजपवाल्यांकडून जातीय दंगल घडविण्याचा डाव होता, असा थेट आरोप केला. यावेळी त्यांनी गृहखाते सांभाळणारे देवेंद्र फडणवीस यांचा नामोल्लेख करीत त्यांच्यावर हल्लाबोल केला. सोलापूरची लोकसभा निवडणूक आपल्या हातून निसटली आहे हे फडणवीस आणि त्यांच्या अनुयायांना माहीत होते. म्हणूनच मतदानाच्या दोन दिवस अगोदर जातीय दंगल घडविण्याचा त्यांचा डाव होता. भाजपच्या संबंधित नेत्यांची मतदानाच्या पाच दिवस अगोदरची निवडणूक प्रचारात केलेली भाषणे काढून पहा. त्यांच्या हालचालीही तशाच होत्या, त्यातून त्यांचा हेतू स्पष्ट दिसतो, असा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला. त्यांना खरे तर लाज वाटायला हवी, अशी मल्लिनाथीही त्यांनी केली. निवडणूक काळात दोन समाजात तेढ निर्माण करून जातीय दंगली घडविण्याचा डाव आखला जात असताना सुदैवाने शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार हे सतर्क राहिले. त्यांनी कणखर भूमिका घेऊन संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचा इशारा दिल्यामुळे प्रसंग टळल्याचा दावाही त्यांनी केला. आमदार आणि नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी केलेल्या या आरोपामुळे मोठी खळबळ उडाली आहे. एवढ्या मोठ्या समाजविघातक घटनेच्या आरोपाची चौकशी झाली पाहिजे, अशी जनतेची अपेक्षा आहे. तथापि भारतीय जनता पक्षावर हा आरोप असल्यामुळे याची चौकशी कशी होणार, असाही प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे.